येते ना, हिच बॅग हिची बॅग टाकू द्या अगोदर.
हा, तिथं बसून तुम्हाला.
हा. ठेव.
मम्मी, ठेव बॅग.
चल आके.
दे ना इकडे बॅग कुठे?
थांब, देते.
तिथं गेलं ना, काढून ठेवायचं, एका साईडला उभं राहायचं.
हम्म.
हा.
बर.
आणि ते फोटोग्राफरचं सगळं टाकलं का? चला.
तुम्हाला दोन दोन बॅगा घ्यायच्या आता नवरदेवाची ती.
करा बंद, चला.
रोहित, स्टिकर कुठे?
हे आमची बहिणीची पोरगी टिकटॉक स्टार आहे.
हा.
हा, ती काय चालले व्हिडिओ. काय नाव आहे त्याचं?
सासरची माणसं.
सासरचे माणसं युट्यूब दाबायचं.
त्यात तुम्हाला
हा निशा, ती बॅग तू घे बाई.
हम्म.
बरोबर डावीकडलं.
त्या साईडला तर असं लावू.
जाऊ का? या मामी, तुम्ही मग माग पाठवून या.
तरी बी बरं बघत आज सकाळी पर्यंत.
नाही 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 नाही
नाही, लावा ते डायरेक्ट.
नाही नाही
असंच घे.
चार नाही का, हे बारकी.
ठीक आहे, जाऊ दे मग, ठीक आहे.
हा, थांब मा, थांब उघडे. बस. तो मांडीवर घ्या.
रोहित, तू जायचं ना आज पुढं त्याला ह्यात जाऊ बरं.
हे आता म्हणजे तो
चाललेत रुपाली त्यांचे बघा.
उमेशकडे एक पोरगी दे. रोहित तसं का चल नको. मोबाईल दे तिचा.
हा, देते धर.
थांब गडी, थांब. जाऊ दे सर, नारळच नाही कुठं कपाट काढून टाका बाई.
नारळ ठेवला, नारळ ठेवला का मम्मी?
घ्या, तसेच जाऊ दे सरळ.
चल चल.
काशी वरती घेतो.
ते घे. ते येते ते बॅग पप्पा येते ते पप्पा. चल चल, येते का निशा घेता? आम्ही हॉलवरती आलेलो आहोत, नवरदेवासोबत आलतो ना, तर मस्त अशी प्रशस्त अशी रूम आहे. हा, तर चला आता आम्ही जातो. कुणीच नाही आलेलं, आम्ही नवरदेवासोबत आलो ना, तर कुणीच नाही. चला, कडी लावा लागेल, कारण सर्व कपडे वगैरे इथेच आहेत नवरदेवाचे. कडी लावा लागेल.
चला, पप्पा आलेले आहेत. जातो आता आम्ही बाहेर. तर आता आलोय आम्ही तिघीच आहे सध्या तरी, आम्ही तिघीच आहे, कोणीच नाही अख्ख्या मंडपात. आता आपल्याला बघावं लागणार आहे त्यांची वाट. चला, कुणाला प्रांजल नाही आली का म्हणून काय नो.
प्रांजलला आणायचं ना रे तिला लग्नाला,
हा हा.
आणायचं ना लेकराला. कस काय घरी कळलं तिला?
अहो ही कोण आहे मग? ही कोण आहे? ही प्रांजल.
कोण आहे? प्रांजल आहे काय? आणि ही कोण आहे?
हा,
मी तर हिला प्रांजलच म्हणतोय.
<laughs> पप्पांना लय मज्जा करायची सवय आहे का नाही? आम्ही नवरदेवासोबतच आलोय.
आणि नवरदेव कुठे आहे?
तर तिथे हा बसलाय तेच.
हा हा,
आम्ही आलोय, सध्या कोणीच नाही.
सगळे आले का?
चाललेत बोलायला. हा प्यायला आलोय. चहा घ्या मग. मग काय
थंड नाही काय काही त्या अमर मध्ये चला.
जिरा सोडा. हा नको नको, चहा पिऊ आणि थंड पाणी घेऊ एक बॉटल. चहा पिऊ ना चहा.
चहा पिणार आहे का?
त्यांना थंड पाणी ते हे केलंय. तर आता आम्ही आलोय खायला. हा पाणी प्यायचं प्रांजल? पाणी प्रांजल पाणी प्यायचं? तुला प्यायचं? वडापाव आलेला आहे. कोणीच नाही आलं अजून मंडपात पण.
ससाणे परिवार आणि साठे परिवाराच्या वतीनं अगदी या ठिकाणी उपस्थित मान्यवर या पाहुण्यांचं मनपूर्वक स्वागत.
पी ना तू, तू पी पी ना, ते पिते.
वधू राजाची वडगाव मिरवणूक थोड्याच वेळात निघणार आहे. तत्पूर्वी मित्र परिवार असेल
कप झालेला आहे सर्व, तर गरम व्हायला लागलं लगेच.
लगेच व्लॉग बनवते का काय आता लगेच?
हा हा मेकअप झालेला दाखवते ना. तर मेकअप झालाय. आणि तुम्हाला एक सांगू, तुम्हाला श्रद्धा कपूर पाहायचंय का? आमच्या इथं लग्नात श्रद्धा कपूर आलेले. हा मग दाखवते तुम्हाला श्रद्धा कपूर. दिसते का नाही श्रद्धा कपूर सारखी? सेम दिसते दिसते, छान दिसते.
लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हा हा काय झालं? काय काय लावू?
याचीच पावती म्हणून या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर आपण उपस्थित आहात.
मम्मी पाणी आणायला.
आपल्या सर्वांचं या साठे परिवार आणि ससाणे परिवाराच्या वतीनं अगदी मनपूर्वक स्वागत.
ए मोठे मामा. तर सगळे जण आलेलो आहोत. मस्त गरम झाले. हे माझ्या काकू. काकू हाय बोला.
काकू आहेत माझ्या. घामाने लय घामाने हे झालेले घामे. हा नाही लावलं. हा. तर हे मम्मीचे मोठे भाऊ आहेत आणि त्या मामी आहेत. दोन्ही मामी एक साथ आहेत आणि मामाची मुलगी आणि ह्या दोन मामांच्या सुना आहेत. आणि ती दुसरी ब्ल्यू साडीवाली मोठी आणि ती छोटी सून आहे. तर मम्मी सर्वात खुश होती आणि सर्वजण भाऊ बहीण आले होते एकत्र. फक्त माझी मावशी ती नव्हती, पण मावशीची मुलगी लग्नाला आली होती. मावशी माझी एक्सपायर झालेली आहे. तर खरंच त्यांना खूप मिस करते या क्षणामध्ये आणि सर्वचजण मिस करत होते. आणि हे दोन मामा आणि मम्मी बघू शकता किती खुश आहे.
काही वेळातच हा मंगल परिणय संपन्न होणार आहे. वराचे आगमन लवकर या वरराजाचं आगमन होत आहे. सर्वांना अक्षरारूपी फुलं आशीर्वाद देण्यासाठी वाटण्यात येत आहेत. वाटणारे कार्यकर्ते अक्षरारूपी आपण पुष्प वाटत आहात. सर्व मान्यवर
नाच.
वधूवरांचे आगमन होत आहे. सर्व पाहुण्यांना विनंती आहे की शुभदा यांच्या या मंगलपीठाच्या कडे शुभ सर्वजण या पुष्परूपी आशीर्वादाने त्यांच्यावरती वर्षाव करणार आहोत. वधू हा जोडा. त्रिवार नमन तथागतांना शुभदा आणि उमेश यांच्याकडून. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.